मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, या रस्त्यावरून दोन श्वान खेळत खेळत येत असताना त्यातल्या एका श्वानाचा मात्र एका चेंबरमध्ये पाय पडतो आणि त्या चेंबरमध्ये तो श्वान खाली पडतो. पुढे मात्र सोबत असणारा श्वान त्याला कसा वाचवतो आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हे दोन श्वान रस्त्यावरून जात असताना एका श्वानाचा पाय त्या चेंबरवर पडतो आणि तो श्वान खाली खोल त्या चेंबरमध्ये पडतो. त्यावेळी दुसरा श्वान त्याला मदत करण्यासाठी धावपळ करतो. अशावेळी त्या रस्त्यावरून येणाऱ्या व्यक्तीला तो अडवतो, त्याला मिठी मारतो, मागे पुढे मागे पुढे करत त्या व्यक्तीला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो की त्याचा सहकारी त्या चेंबरमध्ये अडकला आहे. मात्र तो व्यक्ती काहीच समजून घेत नाही आणि तो त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि पुढे जातो. मात्र हा श्वान त्या व्यक्तीचा पाठलाग सोडत नाही, तो पुढे जातो, त्याच्यासमोर जाऊन उभा राहतो आणि पुन्हा एकदा त्याचं पाय धरतो. त्यावेळी मात्र त्या व्यक्तीला समजतं की हा कुत्रा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मग हा व्यक्ती थोडा मागे येतो आणि चेंबरमध्ये पाहतो, त्याला त्या चेंबरमधील त्या खड्ड्यामध्ये एक श्वान अडकलेला दिसतो. लगेच तो व्यक्ती त्या चेंबरमध्ये शिरतो
आणि त्या श्वानाला सुखरूपरित्या बाहेर काढतो.
मित्रांनो, त्या श्वानाच्या हुशारीचं कौतुक सर्वत्र होतंय. त्याने आपल्या मित्रासाठी त्या व्यक्तीला कशा प्रकारे मदत मागितली आणि त्याला कशा प्रकारे वाचवलं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. मित्रांनो, अशा मुक्या प्राण्यांच्या माहितीसाठी एक लाईक नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि SS bro style या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.